तेरे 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 तेरे. ए, गावात आलो जाऊन म्या. होय.
बर, या जाऊन मग काय. आणि हा, कोणते कुटाने बिटाने नका करत बसू आता.
कुठं न म्हणजे कुठं न करायचं वय राहिले का बाय? होय, गावात कुठं न करायला जातोय का म्या? या बघ, पाणी उडवितं का बोखांडी माया? का आंघोळ घालती परत मला इथे?
हा, चुकून झालं.
चुकून झाले? अरे कवर चुकायचं तो? हा, नको नको केले पोरीनी, मला सांगते कुठं न करू नका.
हा.
अरे अख्खा गाव उलथं पालथं करीन मी, तो कोण सांगणारी मला?
यांना ना काही बोलणं म्हणजे गाढवाचंच काम आहे खरंच. जाऊ दे मरू. हॅलो.
हा, बोल ना.
अं, ओळखलं का?
हा, ओळखलं ना. मी तुझ्याच फोनची वाट पाहत होतो.
हो का?
काय ठरवलं सांग ना.
हो हो, केलाय मी विचार.
मला ऐकायचंय, सांग ना.
पण मग असं फोनवर नाही, मी भेटूनच सांगाल तुम्हाला.
चालेल ना, कधी भेटायचं?
आपण ना आजच भेटूया.
चालेल ना, मी कुठं भेटायचं सांग, लगेच येतो.
मी तुम्हाला मेसेज करते.
चालेल.
हो, ठीक आहे.
प्रेमाच्या नगरीत उडतो गुलाल, नादात तुझ्या झाला मजनू बेहाल. हे प्रेमाच्या नगरीत उडतो गुलाल, नादात तुझ्या झाला मजनू बेहाल.
आलीस?
हो, केलाय मी पण विचार
काय केलं?
की माझा पण होकार आहे, मला पण तुम्ही आवडतात.
एकच नंबर. मला पण तुला सांगतो, अपेक्षित होतं, मला शंभर टक्के विश्वास होता. तुझा पहिल्यांदा फोन आला ना, मला लगेच समजलं होतं, पण मला तुझ्या तोंडातून ऐकायचं होतं.
पण माझं एक म्हणणं आहे,
काय बोल ना.
आपण लग्न लगेच करायचं.
<laughs> तू हा म्हटली लगेच काय, तू उद्या म्हटली तू उद्या, आत्ता म्हणली तर आत्ता करू. हा, कसं करायचं?
ठीक आहे मग.
माझ्या घरच्यांना घेऊन येऊ तुझ्याकडं?
नाही, असं नको, एवढा टाईम नाही आपल्याकडे.
मग का म्हणजे
म्हणजे काही नाही, आपण लग्न लवकरच करूयात मला असं वाटतंय.
काय कसलं टेन्शन आहे का?
टेन्शन तात्या मला दुसरीकडे सोयरीक जुळवते आणि मला तिकडे नाही लग्न करायचं, मला तुमच्याशीच लग्न करायचंय.
मग पळून झाल्याशिवाय एकच पर्याय तेवढाच आहे.
हो, तसंच करू आपण.
हा, तुझी काय हरकत नाही ना?
नाही,
पण माझं काय म्हणणं आहे, एकदा तात्यांना मी कन्व्हिन्स करतो ना, मी तुझ्या वडिलांना ओळखतो.
बघा तुम्हाला वाटेल तसं, कारण मला माहिती ते नाहीच बोलतील, कारण ते खूप हट्टी. पण तरी तुम्हाला वाटत असेल की एकदा विचारून बघावं.
मग एक काम कर, मला तुझे डॉक्युमेंट लगेच पाठव, मी काहीतरी तयारी करतो पुढची, आपण रजिस्टर मॅरेज करू. हां, मला तुझ्यासोबत संसार करायला खूप आवडेल.
ठीक आहे, चालेल. हो, मला पण, आणि मला पण तुमच्यावर खूप विश्वास आहे, तुम्ही नक्कीच चांगलं कराल.
तुला सांगतो, लय भारी वाटलं मला. आपण बसून बोलायचं का? असं अचानक अचानक एवढं सडनली मला काय करावं सुचत नाही. थोडं बो बोलल्यानंतर भारी वाटेल.
ठीक आहे, बस.
पूनम,
हां,
मुलींच्या लग्नाबाबतीत किती अपेक्षा असतात, तसं तुझ्या नाहीत का? लग्न जमतं, पाहुणे येतात, पोहे घेऊन येणार तू, मग आपले लग्न जमल्यानंतर हळद लागणार, परत लग्न होणार, सोने खरेदी, परत हळद फेडण्याचं, असं काहीच नाही का तुझं? हं?
नाही, माझ्या पण बऱ्याच अपेक्षा होत्या खरं तर,
मग काय झालं?
पण आमचे तात्या त्या हो काही पण आणि कुठले सोयर जुळायला लागले.
मग तात्यांना कन्व्हिन्स करतो ना मी.
नका करू, मला माहिती काही झालं ना ते नाही बोलणारी. आणि
मग उद्या जायचं सकाळी, तू काय सांगशील? ऐक ना, कॉलेजचा डॉक्युमेंट घ्यायला आलेले, शाळा सोडल्यास दाखला, लिव्हिंग सर्टिफिकेट, आणि मग पुढचं नियोजन लावतो मी.
ठीक आहे, चालेल.
चालेल?
हो.
खूप भारी वाटलं बरं का.
हम्म.
ए इकडे इकडे तू पहिली.
काय झालं?
काय झालं? तू आणि काय बघ ती माझं दार उघडं ठेवून बॉम्बलत कुठे गेली ती?
ते शेताकडे गेलते माग.
आणि शेताकडे काय का ठुडं पुरलंय का तू? हा दार उघडं ठेवलं, कुत्रं मांजर काय आतमध्ये गेलं. अरे महत्वाच्या वस्तू आहेत माझ्या आतमध्ये.
माय नाही लक्षात राहिलं बंद करायचं.
अरे लक्षात नाही राहिलं बाई, तो बाप यायचा का बंद करायला?
एवढं कोण वाढू राहिले तुम्ही?
वरडू राहिलं बाई. एवढी मोठी टोनगी झाली तू, घरात जबाबदारी नको काय तुला?
कळती मला.
काय काळा ती वांग? आता भाकर आतमध्ये पडली असेल ना, हा कुत्रं बित्र गेलं तोंडात धरली भाकर ती, ती कुत्रं हाकलायचं आणि तीच भाकर मला चारायची आहे ना. कुत्र्याच्या तोंडातल्या भाकरी चारी ती का मला तो?
काय चाललंय का
आमचं काय चालायचंय?
तर तुमच्याशी बोलायचं होतं.
हा बोल की मग. हा
वर्क फ्रॉम होम संपलेलं आहे, मला उद्या कंपनीत जॉईन व्हायचं आहे.
मग तुपला तुझा आहे का मला घेऊन जातो काय सांग?
नाही नाही, विषय वेगळा आहे.
काय याकडे
मला तुमच्या मुलीशी लग्न करायचं आहे.
हा
तुमच्या मुलीशी लग्न करायचं आहे.
माया पोरीशी तुला लग्न करायचंय?
हां.
नसतंय जुळत.
का बरं, काय अडचण?
काय बरं म्हणजे? अरे एकाच चढ एक स्थळ पडले तिकडं आणि तू अगरबत्ती कुठं लावतो मधी?
अहो ती शिकलेली, मी पण शिकलेला आहे. ती पुण्यात राहीन माझ्याबरोबर, मी जॉब करतोय तसं तिला बी खूप चांगली लाईफ होऊन जाईल तिची.
ए तसलं नोकरीवाल्याला नाही. अरे टरकवाली बघणार आहेत मी चार पाच येन. तो नोकरीला काय करतो? आणि कसं आहे माहिती आहे का?
ऐका ना, तुम्ही तुम्ही जर होकार दिला असता माझ्या घरच्यांना त्यांना घेऊन आला असतो, मध्यस्थी आणले असते. मी स्वतः तुम्हाला विचारतोय म्हणलं तुम्ही मला हो बोलता.
नाही नाही बरं झालं तो एकटाच आला. तो घरच्यांसमोर तो अपमान नको. आणि घरचे आणले तरी मला नाही फरक पडत, कळलं का?
तात्या तुम्ही मला ओळखता पहिल्यापासनं.
अरे वळखतो म्हणून तर सांगतोय ना. अरे काय तुला हिथं काय जमाना तिकडं जाऊन नोकरी करतो आणि तुला पोरगी द्याय मोकळा आहे का मी? काय जमणार नाही तसले.
माझं सांगणं तुम्हाला काम होतं.
सांग ना का मत मी. अरे तू कुठे मी कुठे? एवढी स्थळ आहेत ना पोरीला तुला सांगतो, रस्त्यानी चालता चालता चार पाच जण येतात रोज आणि वडून घरात नेतात चहा प्यायला मला. आणि तू काय सांगतो रे मला?
बघा विचार करा.
विचार करा, विचार सांगितला तुला, जुळायचा नाही खेळ. तुला तर दुसरी बघ एखादी. अरे संजमत ना. अरे मी कोणाच्या जमावल्यात, तुला देतो एखादी बघून चांगली.
नाही धन्य, मी तुम्हाला विचारलं ना त्याच्यातच समाधानी.
हा बरं जायचं आता.
ऐक,
यायला का तू? हा अरे कार शिवाय फिरणार नाही माही पोरगी, आणि तू दुचाकी घेऊन आलोय मोडकी. हा अरे फोर व्हीलर आहे ती घरी आहे, घेऊन हिंडतो का तू?
मला बी आहे फोर व्हीलर. जा लय बोलू नका.
ए पोरे बाहेर ये. ए पोरे,
काय झालं?
काय झालं? हे पोरगा घरी कस काय आले? हा, आणि तुझं डोकं चाललं तर का नाही आता? पर माणसं घरापर्यंत यायला लागली.
हा ना, ते तुम्ही मला नाही, मी तुम्हाला विचारला पाहिजे.
काय
तुम्ही गावभर इकडे तिकडे सांगत बसता, माझ्या पुरीला सोरीक बघा, माझ्या पुरीला सोरीक बघा, माझ्या पुरुषी लग्न करतो का?
अरे माझ्यामुळे नाही, तू त्या दिवशी गोड गोड बोलत ना, त्यामुळे त्याचं प्रेम असं उफाळून आलंय.
लोक तुम्हाला उडवडीची उत्तरं देतात, तसं त्याने त्याने काय केलं, ते डायरेक्ट घरी येऊन चांगलं धाडसाने बोललंय तुम्हाला.
अरे त्याला धाडस नाही, बिनलाजा म्हणतात.
तात्या खरं तुमच्या ना नादीच नाही लागलं पाहिजे.
असं नमतं राहायचं माझ्या पुढं. आणि हा ते पोराशी परत बोलताना दिसली नाही पाहिजे बरं का तू. खुशालला का घरापर्यंत आलं ते पोर माया? हा, अरे त्याची सोयरीक करायची लायकी आहे का आपल्या बरोबर?
हम्म, लायकी कोणाची कोणाची ना ना मला चांगलंच माहिती. तुम्ही नका सांगू मला काय करायचं ते, मी मला वाटेल तेच करीन.
येते यायला. अरे लय शानी झाली का तू? हा, अरे तुझ्या फायद्याचा विचार करतोय मी. कसं आहे माहितीये का, बरोबर बोलला होता मा आजा, पुण्य करणं पाप आहे, आईचा नवराच बाप आहे. बस तशीच घरी.
तुमचं पूर्ण नाव सांगा. तुम्ही दोघे जण आता कुठल्या गावात आहेत?
आळंदी.
आळंदी देवाचे.
आळंदी. आळंदीमध्ये कशासाठी आलात?
लग्न करण्यास.
आमचं एकमेकांवरती प्रेम आहे, आम्हाला विरोध आहे, म्हणून आम्हाला लग्न आमच्या मर्जीने करायचंय.
तुमच्या मर्जीने लग्न करण्यासाठी आलेले आहात.
हा,
एकमेकांचं किती वर्षापासून प्रेम आहे?
दोन वर्ष झाले ना.
दोन वर्ष झाले का? ताई, शंभर टक्के लग्नाचा निर्णय तो तुझा आहे का?
हो.
एकमेकांना आयुष्यभर साथ देणार?
हो अशी.
करायचं लग्न?
हो.
ताई, तुला उद्या घरचे म्हणतील चांगला मोठा पैशावाला नवरदेव बघू, आमका बघू, तमका बघू.
ओ सर, घरच्यांची परमिशन नाही, घरच्या अडचणीत आणतील म्हणूनच आम्ही आमच्या मर्जीने करायचं आहे. आम्हाला प्रेम आहे ते आमच्या एकमेकांवरती आणि आम्ही आयुष्यभर साथ द्यायला एकमेकाला तयार आहेत. हाय ना?
हो.
काय असेल ती बोल ना त्यांना.
नाही आहे, मला यांच्यावर पूर्णपणे विश्वास आहे का हे मला सांभाळतील, आयुष्यभर माझा साथ पण देतील. त्याच्यामुळे मला यांच्यासोबत लग्न करायचं आहे आणि माझ्या घरचे लग्नासाठी नकार देत आहे.
उद्या पाच मिनिटाच्या भेटीसाठी एखाद्या बरं बघा बघीच कार्यक्रम केला आणि त्याच्याबरोबर आयुष्य काढायची, तर आम्ही दोन वर्ष झाले एकमेकाला ओळखितोय, मग आमचं प्रेम लग्न लावून द्यायला पाहिजे होतं ना.
तुम्ही वयाने सज्ञानात एकमेकांच्या बोलण्यामध्ये जरा स्पष्टता जाणवते आहे, तर नक्कीच तुमचं या ठिकाणी कायदेशीररित्या लग्न केलं जाईल.
हो मग
तिथे लग्न करण्यासाठी कागदपत्र कुठले दिली?
आधार कार्ड, पॅन कार्ड, त्यांनी जेवढे डॉक्युमेंट लागतील तेवढे आमच्याकडे तयार आहेत सगळे.
बरं, ठीक आहे. दिलेले कागदपत्र बरोबर आहेत का? कुठल्या प्रकारची खाडाखोड आहे का?
अजिबात नाही,
करायचं लग्न ताई?
हो.
दोघांचं लग्न पहिलंच का?
हो, पहिलेच.
ते सर्वांच्या साक्षीने विचारतोय, हा घेतलेला लग्नाचा निर्णय ताई तुझाच आहे का? हे लग्न करण्यासाठी कोणी बळजबरी केलंय का?
हो माझ.
नाही, अजिबात नाही. बळजबरी कशाला करतो ना आम्ही? आमचं प्रेम आहे. मग ते घरचे काय काही करू, उद्या कोणाला उभा करते, आम्ही काय करायचं? तिला पटलं पाहिजे ना. पैशासाठी कोणाबरोबर उभा केलं, काय करायचं आम्ही?
तर इथे एवढं स्पष्ट बोलायला लागले.
हो खरं आहे ते.
अगदी बरोबर आहे का?
हम्म.
शंभर टक्के.
हो शंभर टक्के खरं आहे.
हे जे काही मी तुम्हाला विचारतो, भविष्यात जर काही प्रॉब्लेम निर्माण झाले तर आपण हा पुरावा मग कोण?
भविष्याचे प्रॉब्लेम सर निर्माण व्हायला आमच्याकडे डॉक्युमेंट आहेत, आम्ही रीतशीर लग्न करतोय, डॉक्युमेंट खरे आहेत, अजून काय पाहिजे द्यायला, काय प्रूफ पाहिजे? आमचा आयुष्याचा निर्णय आम्ही घेऊ शकतो ना.
तर अगदी बरोबर आहे, तुम्हाला संविधानिक अधिकार पण दिलेला आहे.
मतदान अठरा वर्षाला जमतं, लग्नाला काय अडचण त्यांना?
अगदी बरोबर आहे.
हा,
करायचं लग्न
हो करायचंय, त्यासाठी चालू आहे.
इथं आमदार खासदार पंतप्रधान आम्ही ठरवायचा आणि त्यांचं काय?
करायचं लग्न
हा चालेल. आता आमचं ना ते आता काय विधी असेल ना फेरेन ती ती घेऊन टाका आणि डॉक्युमेंट्स कोणच्या सह्या पाहिजे तिथे देतो आम्ही सगळे.
करा, सह्या करा.
चल.
झालंय ना ना जातो घरी. वा- वाळू सर बसा आणि या.
बरं बरं
नाना हो
बोला.
चुकलं बरं का माग.
लबाड माणसाचं काय चुकत असतं?
नाना लय चुकलं बघा माग. अरे तुमच्यासारख्या बाल्या माणसाला त्रास दिला म्या, आणि माई पोरगी गेली पळून बघा.
अरे अरे रडू नको. लबाड या माणसाचं विश्वास ठेवायसारखं नसतं लई. त्याला काय करावं लागतं, त्याला चांगलंच राहावं लागतं.
खरं आहे नाना तुमचं, अख्ख्या गावात सगळ्यांना त्रास दिला म्या, त्यामुळेच माझ्या बरोबर असं झालं बघा.
बर,
एकुल
होणाऱ्या गोष्टीला कोण चुकणार आहे?
एकुलती एक पर्व आहे माझी.
आम्ही पैसे देऊन चुकलो होतो, आम्ही काय बसलो, तुम्ही होऊन आले सांगायला.
जाऊ द्या नाना, तुम्ही राग नका धरू मनात माझ्या. पण हे
आता सुधरून घ्या, येईन माघारी ती.
आता आता सुद्धा येळ गेली निघून नाना.
तरी आता वेळ गेलेली आहे, आता वेळेला धरून जमन का?
पण आता काय करावं म्या,
मग आता वाट बघायची फक्त.
आपल्या गावातल्या नेत्याबरोबरच पळून गेली बघा. अहो एवढी चांगली स्थळं आणली होती मी, पण कायला असं करायचं पोरीने
तुम्ही चांगले थळ आणले होते, पण तिला पसंत नसन.
आपण म्हणून त्या पोराबरोबर.
मग आ मग आता पोरगा आपल्याच गावातलं आहे ना,
आहे
बाहेर असन शिकायला कुठं.
मस इंजिनियर आहे,
हा मग आण आणखीन चांगलं माना तुम्ही, तुम्हाला बी अडचण नाही राहिली आता लई.
पण असं पळून जाऊन शोभत का तिला?
तिला शोभत नाही, आपल्याला शोभत नाही, पण आता झालंय ना. मग आता तुम्ही काय करायचं, वाट बघायची यायची, झालेल्या गोष्टी सोडून द्यायच्या.
आता काय तेवढंच करणार आहे आम्ही.
द्या सोडून आता, झालं ते झालं.
आमच्या हातात काय नाही ठेवलं बघा, पण पोरीनं खुशाल पळून गेली बापाला सोडून.
नाही इलाज आहे त्याला, द्या सोडून. फक्त आता वाट बघा आणि तिला ये म्हणावा घरी.
पण आता काय नाही केलं पोरीसाठी म्या, अहो त्यासाठी लग्न सुद्धा केलं नाही मी, आणि ती खुशाल पळून गेली.
अहो तुम्ही तिच्यासाठी नाही केलं, मग आता तिने तुमच्यासाठी नाही केलं, तिने तिचं बघितलं ना. आता चिडायचं नाही, बोलायचं नाही, उलट घरी ये म्हणायचं. तुम्हाला तुमच्या पद्धतीने काय द्यायचं घ्यायचं करायचं असेल ते करायचं आणि आनंदात राहून लावून द्यायचे.
आता काय
तुम्हाला ऐका आता बोलायला राहिले काही, मग आता समजूनच यावं लागेल ना.
चा चालतंय मग आता आली तर घेतो सांभाळून, जाऊ द्या आपलीच.
हो हा, याला म्हणायचं समजूतदार.
येतो मग.
ओके.
पण तुम्ही राग नका धरू बरं का, जुने दिवस आठवले आता मला वाईट वाटायला लागले.
आता आताशी आम्हाला कळायला लागलं तुम्ही तुमच्या कोणत्या ह्याच्यात म्हणजे काय करीत होते तुम्ही, हे आताशी कळायला लागलं आम्हाला. तुम्ही पुरीसाठीच करीत होते. हा हा या.
चालतंय, येतो मग.